सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांवर अगदी करणी बाधा किंवा मूठ मारलेली असते. म्हणजे मूठ आली की काहीतरी त्या व्यक्तीची खराब कंडिशन होते, ती व्यक्ती कधी कधी जीवनातून सुद्धा उठून जाते. ह्या बऱ्याच गोष्टी करणी बाधेतून होत असतात आणि ह्याच गोष्टी जर तुमच्या घरात झालेल्या असतील तर ती इतकी निगेटिव्हिटी जी कुठे असते तो ठिकाण म्हणजे बाथरूम. आणि ह्या बाथरूमच्या ठिकाणातच कधीकधी बाथरूममधून आंघोळ केल्याबरोबर काही व्यक्तीची तब्येत खराब होते, तर काही व्यक्ती बाथरूममध्येच आंघोळ करता करता मरण पावलेली असते. अशा खूप गोष्टी तुमच्या कानावर सुद्धा आल्या असतील आणि त्या गोष्टींचं कारण म्हणजे आपल्या आजूबाजूला कुणीतरी किंवा आपल्या रिलेटिव्हमध्ये आपला कुणीतरी असा शत्रू असेल जो शत्रू नेहमी आपल्यावर करणी बाधा मूठ असं काही ना काहीतरी करत असतं आणि अशामुळे आपल्या घरात नेहमी वादविवाद किंवा लहान लहान गोष्टीतून खूप मोठे मोठे वाद होतात किंवा घरात नेहमी आजार असतात किंवा निगेटिव्हिटी साचल्यामुळे घरात काही ना काहीतरी अघटित घटना घडत असतात. ह्या सगळ्या घटना जर तुमच्याबरोबर घडत असतील तर आजच ह्या शत्रूचा तुमच्याकडून काही ना काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे. त्यासाठी आजचा उपाय कुठेही स्किप नका करू आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. हा उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेलाच करायचा आहे. संध्याकाळी बघा, संध्याकाळीच हा उपाय करा. संध्याकाळी भरपूर सारी जशी पॉझिटिव्ह लहरी असतात तशा निगेटिव्ह लहरीसुद्धा आपल्या आजूबाजूला असतात, त्यामुळे हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. एक काचेची वाटी लागणार आहे, छोटीशी, अगदी छोटीतली छोटी असेल तरीही चालेल किंवा डिश असेल तुमच्या घरात ती असेल तरीही चालेल. तर एक वाटी घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यात 7 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, एक तुरटीचा तुकडा ठेवायचा आहे आणि एक काळ्या मिठाची गार जी असते, जो छोटासा खडा असतो तो ठेवायचा आहे. ह्या तिन्ही वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत, ह्याच्यातले एकही वस्तू स्किप करू नका. तिन्ही वस्तू घ्या. त्यानंतर ही जी वाटी आहे ही तुमच्या उजव्या हातात घ्या. आता ह्या वस्तू ज्या आहेत तुम्हाला जरी नॉर्मल वाटल्या तरी त्या अभिमंत्रित केल्याशिवाय तुमच्यासाठी ह्या वस्तू काहीही कामाच्या नसतील. ज्या वेळेला ह्या वस्तू तुम्ही अभिमंत्रित करतील त्यावेळेला तुमच्यावर केलेली मूठ बाधा करणी जे काही आहे हे दूर करण्याचं काम ह्या तिन्ही वस्तू करणार आहेत. तुम्हाला माहिती आहे का, पूर्वज ज्या आपल्या आजी किंवा आपल्या पणजी ज्या पण कोणी होत्या त्या ह्याच काही वस्तू घेऊन आपली करणी बाधा जर झालेली असेल तर ती बाधा करणे किंवा आपल्यावर वाईट नजर कोणाची असेल तर ती दूर करण्यासाठी ह्या तिन्ही वस्तूचा वापर करतो आणि म्हणून त्या तिन्ही वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. वाटीत घ्यायच्यात, उजव्या हातात ही वाटी आपल्याला पकडायची आहे. त्या तिन्ही वस्तूंकडे पाहत तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. बगलामुखी मंत्र आहे, अतिशय प्रभावशाली आहे. तुम्हाला जर का तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल तर त्या शत्रूचं नाव घ्यायचं, नाही नाव माहिती नसेल तर सर्व शत्रू नाश, सर्व शत्रू नाश असं म्हणायचं. त्यानंतर त्रीम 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 हे 11 वेळेला म्हणायचं. त्रीम त्रीम हा मंत्र 11 वेळेला म्हणायचा आणि ही वाटी जी आहे ही नेऊन आपल्या बाथरूममध्ये ठेवायची. आता ही वाटी बाथरूममध्ये नक्की ठेवायची कुठे, तर तुम्ही हा जो उपाय केला, एक तर तुम्ही घरात सगळ्यांना सांगा की ही जी वाटी तिथे आपण ठेवतोय त्या वाटीला कुणीही हात लावू नका किंवा कुणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी बाथरूममध्ये कुठेतरी वरती कप्पा असेल तिथे नेऊन ठेवा. ज्या वेळेला ह्या वाटीतल्या वस्तूंना पाणी सुटेल मिठाला किंवा तुरटीला, त्यावेळेला ह्या वाटीतल्या वस्तू पुन्हा चेंज करा. आणि हे चेंज करत असताना तुम्हाला मंगळवार, बुधवार आणि शनिवार ह्या 3 दिवसांच्या मध्येच तुम्हाला म्हणजे 3 दिवसातच हा उपाय करायचा आहे. चेंज करणार असाल त्यावेळेलासुद्धा ह्या 3 दिवसांच्या कालावधीतच तुम्हाला चेंज करायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या शत्रूपासून जो झालेला त्रास आहे हा नक्कीच कमी होईल आणि हा उपाय तुमच्यासाठी फलदायी ठरेल. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.